किती क्यूट दिसत आहे ग तू ग, छोटूस झालं पण ड्रेस. अरे बाबा रे, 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 मटकुराम. हे बघा, हिचं तिचं पूर्ण ड्रेस कपाट भरलेला आहे. ॲक्च्युली माइंड नका करू, अस्तव्यस्त ठेवून आहे. मग हा ड्रेस मला दिसला. हा ड्रेस ॲक्च्युली तिच्या पप्पाने दुसऱ्या हिला हो सेकंड महिना चालू होता तेव्हा घेतलेला. मी सहज घालून बघितली, खूप सुंदर आहे हा ड्रेस, आम्हाला खूप आवडतो. आणि सहज घालून बघितली, खूप आखूड, थोडंसं टाईट झालं हो ना बाळा, पण किती क्यूट दिसत आहे ग तू, छान दिसत आहे. कशी दिसत आहे माई? सुंदर दिसत आहे माझं बाळ, हो ना? है ना? <laughs> बरं, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजच्या दिवसाची सुं सुंदर सुरुवात झालेली आहे. आमची आता अंघोळीची टाइम झालेली आहे. आता आम्ही वेटिंगवर आहोत सध्या. बाथरूममध्ये नानी जाऊन आहे, हो ना का? पण सहज तिचा कपाट उघडून बघितलं मी, तर हा ड्रेस दिसला म्हणून तिला चला लावून बघूयात म्हणून लावून बघितली डॉलला. डॉल दिसत आहे खरंच, हो ना का? सुंदर दिसत आहे ना तू? सुंदर कर, सुंदर सुंदर दिसत आहे, सुंदर कर बाळा. माई इकडे लक्ष दे ना का एकदा, सुंदर कर. तर अंघोळ झाली, जेवण पण झालं, अंघोळ झाली, पूजा झाली आणि जेवण पण झालं. तर आता आहे भांडे, भांडे घासायचे आहे. तर चला तर आता भांडे घासते, मग भेटते तुम्हाला. चल, किती छान हेअरस्टाईल करून दिली होती ग, काय अस्तव्यस्त केलं सगळं. चला चल, ये ये, मी चालली, चल चल. खूप दिवसांनी यवतमाळमध्ये पाऊस पडलं. तसं रोज आभाळ वगैरे होत होतं पण पाऊस येत नव्हतं, पण आज पाऊस पडलं. आता आभाळच आहे होऊन. हे बघा, थोडं थोडं पडलं, जास्त नाही पण थोडं थोडं पाऊस पडलं.
मम्मा, काय आलं? अ इकडे बघ, काय आलं? अ पाऊस. हो, आला पाऊस. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस करत आहे. अ आला आला पाऊस, आला आला पाऊस. हा, ओलं झालंय सगळं. आला आला पाऊस. <laughs> हो हो हो. चाचूचा नाही ग, मामाचा आहे. <laughs> शर्ट वाळू घालून आहेत, बरोबर ओळखली तो मामाचा आहे म्हणून. अ मामाचा आहे. हम्म. ए, तिकडे नाही जाऊ, इकडे ये. तिकडे नाही जाऊ.